दलित बहुजन कामगार संघटना यांच्या वतीनं काल सव्वीस जून रोजी सर्वसामान्य बहुजन समाजाला स्वाभिमानानं अधिकार देणारे व आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. तसेच वंचित बहुजन कामगार संघटना यांचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कामगार संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र आपला मुख्य संपादक सचिन सोनवणे यांचा सत्कार करण्यात आला.
स्तंभ व हवेली पंचायत समितीचे माजी उपसभापती सनीशेठ काळभोर यांनी देखील शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त वेळात वेळ काढून आले. त्यांचा देखील मी या सर्वांच्या वतीनं हार्दिक असं आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण शाहू महाराजांविषयी थोडक्यात सर्व महिलांना माहिती द्यावी.
आजच्या या छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीच्या शहीद कानू या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले कार्यक्रमाचे आयोजक आमचे सहकारी मित्र महेश जैन जागडे असतील, त्याचप्रमाणे ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं लाभणार आहे ते आपल्या परिसरातील राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे नेते श्रीकांतजी ओवाळ साहेब, त्याचप्रमाणे लोणी काळभोर विविध विकास कार्यकारी सेवा संस्थेचे माजी चेअरमन संजय मामा भालेराव असतील, खऱ्या अर्थानं ज्यांनी आरोग्य सेवा आपल्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीने दिली, निश्चितपणानं सर्व गोरगरीब रुग्णांना ज्यांच्या सेवेचा फायदा आपल्या परिसरामध्ये निश्चितपणानं झालेला आहे ते आदरणीय डॉक्टर डी जे जाधव साहेब, आमचे सहकारी मित्र विनायकजी शिंदे असतील, ग्रामपंचायत सदस्य नितीनजी लोखंडे असतील, दीपकजी वडाळे असतील, त्याचप्रमाणे गणेश कौल असतील, संजयजी कांबळे असतील, संजयजी लोंढे असतील, निलेश वाघमारे असतील, सचिन सोनवले असतील, विजय बोडके असतील, नितीन लोखंडे असतील, त्याचप्रमाणे आल्यापासून शूटिंगचं काम, फोटो काढायचं काम ज्यांचं चालू आहे ते आमचे सहकारी मित्र सतीश बाळशंकर असतील आणि सर्व उपस्थित महिला भगिनी असतील, सर्वांचं मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं म्हणजे पहिल्यांदा जरी महेशने आम्हाला या ठिकाणी बोलवलं असलं तरी सातत्यानं त्याच्या फेसबुकवरती आम्ही पाहत असतो की प्रत्येक महापुरुषाची जयंती अत्यंत थाटामाटामध्ये या ऑफिसमध्ये साजरी केली जाते. त्यामुळे प्रथमतः यांचं टाळ्या वाजवून आपण त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. जे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती आपला महाराष्ट्र त्या ठिकाणी चालतोय आणि निश्चितपणानं त्या सर्व महापुरुषांना अभिवादन करून आपल्या ऑफिसमध्ये आपलं दैनंदिन कामकाज देखील त्या ठिकाणी चालू ठेवण्याचं काम महेशच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील या ऑफिसला असेल, महेशचं कार्य वाढवण्यासाठी असेल, जी काही मदत लागेल ती आमच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी करून देण्याची ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो.
आणि पुनश्च एकदा एका चांगल्या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं आणि आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं पुनश्च एकदा त्यांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.